काय होतं, दारू पिल्याच्या नंतर माणसाची तब्येत सुधारते. मी पिऊ का मग, करू चालू? योगजण मला म्हटलं, म्हणलं महाराज तुम्ही असे दिसायले जरा, तुम्ही चालू करा, दोन दिवसात तुमची तब्येत सुधारेल. म्हणलं मी मेलो तरी मी हात लावणार नाही. म्हणलं काय एवढे नास्तिक झालेत बापा लोक. <clears throat> दवाखान्यात गेलं, महाराज अंडीच चालू करा तुम्ही, तब्येत सुधारण. आज म्हणलं दुसरे सांग ना काय, जगामध्ये व्हिटॅमिन मिळायला दुसरे नाहीत का ठिकाणं? अनेक प्रकारच्या डाळी आहेत, अनेक प्रकारचे फळ आहेत, अनेक प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत, ते खाऊ शकतो आपण. पाय दुखू लागला निसता पाय माझा, कॅल्शियम कमी झाले महाराज तुम्ही चालू करा. म्हणलं काय, पांढरे बटाटे. म्हणलं शक्य नाही, म्हणलं देवा आपल्याकडून. ऐका, इथं कोण कोण दारू पिते हात वर करा बरं. हा, इकडं माग नाही, नाही इकडं नाही हो, इकडं आहे ते का? <clears throat> बरं कशी लागते बरं? हा, ते म्हणले या तुम्हाला सांगतो म्हणले. ऐका, दारू कधी पिऊ नका. काय हात वर हात वरी केला काय नाही केला काय, वरी जरी केला तरी काय वाटत नाही त्यांना म्हणा तसं, हे का नाही? दारू जर रात्री पेली आपण, रात्री पेलेली दारूची नशा सकाळी उतरते, बरोबर आहे का नाही? तुम्ही हो कस काय म्हणाल बाबा, तुम्हाला कस काय माहित? आणि महाराज मग तुम्ही सांगायले तुम्हाला कस काय माहित, लोक म्हणतात मग. ऐका, रात्री पेलेली दारूची नशा सकाळी उतरते, पण जीवनात एक नशा अशी आहे काय, ती या परमार्थातली नशा आहे. ती नशा जर एकदा माणसाने केली जीवनभर ती नशा उतरत नाही, अशी नशा आहे. ही लागूच नाही. एकदा जर लागली महाराज काय, घर सोडून देईन माणूस, संसार सोडून देईन, बायको सोडून देईन, पण मग हे सोडणार नाही. ही नशा एवढी बेकार आहे. आता ही नशा प्रत्येकाला लागलेली आहे आम्हाला. काय मी जर शुकाचार्य महाराजांना म्हटलो, महाराज आजपासून तुम्ही मृदंग वाजवणं सोडून द्या, शुकाचार्य महाराज मला म्हणतील, महाराज तुम्ही कीर्तन करणं सोडून द्या, तुम्ही कथा करणं सोडून द्या, धोतर घालणं सोडून द्या, पण मी पकवाज वाजवाय सोडणार नाही. आमच्या संदीप महाराजांना म्हटलं, महाराज द्या बरं सोडून तुम्ही. संदीप महाराज म्हणतात तुम्ही सगळं सोडून द्या पण आम्ही सोडणार नाही. तुम्ही देता सोडून महाराज? नाही सोडून देऊ शकत आपण. का नाही सोडत आपण परमार्थ? हा, कारण त्याची नशा लागलेली आपल्याला. आणि ही नशा वारकरी संप्रदायातील प्रत्येक संतांनी ही नशा केलेली आहे. माझ्या तुकोबारायांनी ही नशा केली, ज्ञानोबारायांनी ही नशा केली. ऐका, एकदा उन्हाळ्याचे दिवस होते, कबीरदासजी महाराज रस्त्यानं चालत होते.
एका झाडाखाली त्यांनी पाहिलं पाच सहा जण बसलेले होते. असं गोल रिंगण केलेलं होतं, मस्त पदशीर हिरवगार लिंबाचं झाड होतं. आणि त्या त्यांच्या गोल रिंगणात मध्यभागी काय होतं? दारूच्या बाटल्या होत्या. कबीरदास बाबांनी पाहिलं, म्हटले अरे एवढा गोड अनमोल नरदेह भगवंताने यांना दिला आहे. भजन करायचं सोडून दिलं, कीर्तन ऐकायचं सोडून दिलं आणि लिंबाच्या झाडाखाली बसून दारू प्यायलेत. कबीरदास महाराज गेले त्यांच्याकडे आणि म्हटले अरे दारू पिऊ नका, दारू चांगली नसती, दारूनं किडण्या खराब होतात, दारूनं स्वतःचे पैसे खर्च होतात, नालीच्या काठाला पडावं लागतं, कुत्र्याच पिलान तोंड चाटलं तरी पत्ता लागत नाही. अशी अवस्था दारू पिल्याच्या नंतर होते. काय करणार बाबा आम्ही जीवनामध्ये आता एवढंच तर आम्हाला असं एक साधन राहिलं आहे की सगळ्या दुःखापासून सगळ्या संकटापासून ते घेतल्याच्या नंतर आम्हाला संपूर्ण जगाचा विसर पडतो. पिणारे म्हणाले संपूर्ण जगाचा विसर पडतो. टेन्शन आल्याच्या नंतर बरेच जण दारू पितात. त्याला विचारलं ना एखाद्याला का दारू पिता, काय महाराज टेन्शन येतं म्हणून दारू पितो. ऐका, टेन्शन आल्या दारूच्या जागेवर तुम्ही ताक प्या, तांब्याभर ताक प्यायल्या मस्त झोप लागती. काय तांब्याभर ताक प्या, चांगली झोप लागती. मी कथा संपल्यावर गेलो इथून आणि ताक पेलं, मला उठवलं म्हणून जमलं नाही तर मी कीर्तनाला येत नव्हतो आज, एवढी मस्त झोप लागली होती. काय पण दारूमध्येच माणसाचं जीवन हे आज गुंतलेलं आहे. कबीरदास बाबा म्हटले दारू नका पिऊ, मग मी तुम्हाला एक नशा सांगतो, ती नशा तुम्ही करा. कबीरदास बाबा म्हटले. ते तर आश्चर्यचकित झाले पिणारे. ते म्हटले बाबा आतापर्यंत आम्ही ऐकलं आम्हीच नशा करतो, महाराज लोक कधीपासून नशा करायला लागले? अरे मी जी नशा करतोय ना ती नशा वेगळी आहे आणि तुम्ही जी नशा करतात ना ती नशा वेगळी आहे. तुम्ही जी नशा करता ती यमराजाच्या दरबारामध्ये नेऊन सोडणारी नशा आहे तुम्हाला, आणि आम्ही जी नशा करतो ती भगवत चरणापर्यंत नेऊन सोडणारी नशा आहे, भगवत चरणापर्यंत. कबीरदास बाबा म्हणतात जाम पर जाम पियोगे तो आधी रात उतर जाएगी, अरे जाम पर जाम पियोगे तो आधी रात उतर जाएगी, प्याला पियो हरि नाम का तेरी जिंदगी सवर जाएगी. हरिनामाची नशा करा म्हटले कबीर बाबा. या जगामध्ये फक्त हरीचं नाम सत्य आहे. हरिनाम ही केवल, हरिनाम ही केवल सत्य यहाँ, मिथ्या जगत विचारणा सीखो, अरे झूठ कपट निंदा को त्यागो, अरे झूठ कपट निंदा को त्यागो, मुख से हरिनाम उच्चारणा सीखो. हरिनाम सत्य आहे. तुम्ही एकदा नशा करून पहा. महाराज ते पेनारे सगळे कबीरदास बाबांना आणले प्रवचनाला. कबीरदास बाबा प्रवचन सांगायला लागले, मग दारू पिल्याच्या नंतर हे नुकसान होतं, ते नुकसान होतं, यमराज झपके देतो, पाय बांधून हाणतो, हात बांधून हाणतो. ते म्हटले बाबा आजपासून प्यायची नाही. एक जणाच्या खिशात होत त्याने फेकून दिली. ते म्हटला आजपासून तुझा आणि माझा जय हरी, आजपासून मी तुला घेणार नाही. असं आपल्या ज्या वेळेस परिवर्तन होईल ना आपल्यात, एखादं कीर्तन ऐकून, एखादी कथा ऐकून, त्यावेळेस एवढा खर्च करण्याचं काहीतरी सार्थक झालं असं समजायचं. नाही तर महाराज सोपं नाही. आता एवढे आपण अखंड हरिनाम सप्ताह करतो, हे काय चालत चालत थोडं होतं महाराज. काय प्रत्येक गोरगरीब याला सहकार्य करतो, काबड कष्ट करून देणगी देत असतो प्रत्येक जण. मग आपल्या एवढ्या पैशातून आपण एवढं सुंदर कार्य उभारलं तर मग त्याच्यातून आपला काहीतरी फायदा झाला पाहिजे की नाही? हा, आज एखादा तरी असा इथं तयार व्हायला पाहिजे की त्यानं व्यसन सोडून दिलं पाहिजे. आहे का कोणी असं एखादं इथं? हा, कोणीतरी उभा राहा, तुम्हाला जे काही व्यसन सोडून द्या, तुम्हाला जे असेल ते, पुडी सोडा, तंबाखू सोडा, मला आणून द्या. म्हणजे मला आणून द्या म्हणजे तुम्ही सोडा, मी इथं टाकून देतो. आहे कोणी? नाही कोणी?
सगळे निर्व्यसनी, सगळे निर्व्यसनी गाव आहे.
निर्व्यसनी आहेत का? वा वा वा, टाळी वाजवा गावा करता एकदा. हा, मग ज्यानं टाळी वाजवली नाही तो काहीतरी व्यसन करतो समजायचं. जीवनामध्ये आल्याच्या नंतर व्यसन कधी करायचं नाही. जीवनामध्ये आल्याच्या नंतर फॅशन कधी करायचं नाही. आजकाल फॅशनला बळी पडणारे सर्वात मोठे जर कोण असतील तर आपले मुलं आणि मुली सर्वात जास्त आज फॅशनला बळी पडलेले आहेत महाराज. काय बरोबर आहे का नाही? फॅशनच्या आहारी आज आपण चाललोय. आपले सनातन धर्मामध्ये एवढा चांगला पोशाख आहे. आता खरं भारताचं पोशाख म्हणजे धोतर आज सांगितलेलं आहे, पण नका बा तेवढ्या भानगडीत तुम्ही पडू नका धोतर घालायच्या. पण चांगली मस्त एखादी पॅन्ट, चांगलं शर्ट तेवढं घालायचं आहे का नाही? पण हे काय करायले, त्या फाटलेल्या जीन्सच्या पॅन्टी घालायले. ती सगळीकडे चांगली असते, ती गुडघ्यालाच फाटलेली असते. काय मग असं वाटतं याला कुठं सापडली का काय पॅन्ट, सगळीकडे चांगली असते. एवढे फॅशनला बळी पडेल आजकाल. काय आणि कट तर असे आणलेत नवीन नवीन केसाचे भांगाचे पोरायनं महाराज. ते कट एखाद्या जर पोरानं मारला आणि पोरग जर रस्त्यानं चालायला लागलं, कुत्र्यानं जर त्याला पाहिलं कुत्रे मागं लागले, तर एवढं विद्रूप दिसायला लागलं ते.
आपला सनातन धर्म एवढा चांगला आहे, तुम्हाला सांगतो, बाहेर देशातली बाहेर देशातले लोक देखील आपल्या भारताच्या संस्कृतीचं आज आचरण करतात. एवढी मोठी हिंदू धर्मातील संस्कृती आहे. काय जुन्या माता मंडळी ठीक आहे महाराज, पण नवीन लयच अवघड परिस्थिती झाली. काय लय अवघड परिस्थिती झाली. वृंदावनला मी गेलो त्यावेळेस मी पाहिलं त्या ठिकाणी फॉरेनच्या माता मंडळी बऱ्याच आल्या होत्या. फॉरेन फॉरेन देश आहे एक, फॉरेनची पाटलीन पिक्चर पाहिला का तुम्ही? हो, ऐका, त्या फॉरेनच्या माता मंडळी वृंदावनमध्ये आल्या. त्यांचा पोशाख वास्तविक पाहता दुसरा आहे, पण ज्या वेळेस त्या वृंदावनमध्ये आल्या, सुंदर साडी परिधान करून मस्त नृत्य करतात. जिथं जागा भेटेल तिथं नृत्य करतात. कोणाच्या हातामध्ये हार्मोनियम असतं, कोणाच्या हातामध्ये चिपळे असतात, गळ्यामध्ये हार असतो, मस्त.